जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचा विचार केल्यास मागील 4 टर्म पासून भाजपाची एक हाती सत्ता आहे. या मतदारसंघात भाजपाचे विद्यमान आमदार डॉक्टर संजय कुटे यांचा पराभव करून महाविकास आघाडीला विजय प्राप्त करणे आज रोजी कठीण झाले आहे. जोपर्यंत महाविकास आघाडीतील प्रत्येक घटक पक्ष आणि घटक पक्षातील प्रत्येक व्यक्ती हा एक संघ होत नाही तोपर्यंत भाजपचा पराभव करणे कठीणच असल्याचा होरा राजकीय जाणकारांनी वर्तविला आहे. याबाबत मागोवा घेता आतापर्यंत झालेल्या चारही विधानसभा निवडणुकांमध्ये काँग्रेस पक्षाने राम विजय बुरुंगले यांना 2 वेळा उमेदवारी दिलेली आहे. एका अल्पसंख्याक समुदायातील व्यक्तीला उमेदवारी मिळाल्यानंतर सुद्धा काँग्रेसमधील काही ज्येष्ठ नेत्यांनी त्यांना सहकार्य न केल्यानेच त्यांचा दोनदा निसटता पराभव झाल्याची चर्चा त्यावेळी राजकीय वर्तुळात होताना दिसली होती. दरम्यान डॉक्टर स्वातीताई वाकेकर काँग्रेसचे उमेदवार असताना काँग्रेसमध्ये असलेले प्रसेनजित पाटील यांनी बंडखोरी करून भाजपच्या विद्यमान आमदार संजय कुटे यांना अंतर्गत मदत केली हे सर्वश्रुत आहे. त्यामुळे महाविकास आघाडीला या ना त्या कारणाने जळगाव मतदारसंघात विजयाचा आनंद घेणे कठीण झाले आहे. अशातच आगामी 2024च्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीकडून कोणत्या पक्षाला उमेदवारी मिळते हे आज रोजी निश्चितपणे सांगता येत नसले तरी काँग्रेसला उमेदवारी मिळाल्यास राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते प्रसेनजित पाटील हे मनापासून महाविकास आघाडीचे काम करतील का याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. तर राष्ट्रवादीला उमेदवारी मिळाल्यास काँग्रेसच्या स्वातीताई वाकेकर हे प्रसेनजित पाटील यांचे मनापासून काम करतील किंवा नाही हाही प्रश्न आतापासूनच राजकीय वर्तुळात चर्चेला जात आहे. त्यामुळे जोपर्यंत स्वातीताई वाकेकर आणि प्रसेनजित पाटील हे एकजुटीने काम करीत नाही तोपर्यंत जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचा विजय होणे कठीण बनले आहे. या गोष्टीचा विचार करून मागील आठवड्यात 25 ऑगस्ट रोजी माजी आमदार कृष्णराव इंगळे व राष्ट्रवादीचे संभाव्य उमेदवार प्रसेनजित पाटील यांच्यात जळगाव जामोद येथील शासकीय विश्रामगृहात बंद दाराआड चर्चा झाली. परंतु यामध्ये कोणते प्रश्न चर्चिले गेले याबाबत काँग्रेस किंवा राष्ट्रवादीने पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना सांगणे ह्या दोघांनी उचित समजले नाही. त्यामुळे काँग्रेस पक्षामधील पदाधिकारी बंद दाराआड झालेल्या या गुफ्तगूबाबत उलटसुलट चर्चा करत आहेत. मित्रपक्षासोबत चर्चा करताना पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा विश्वासात घ्यायला पाहिजे होते किंवा चर्चा झाल्यानंतर याबाबत जाहीर खुलासा पदाधिकाऱ्यांना द्यायला पाहिजे होता, परंतु असे न झाल्यामुळे काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांमध्ये अंतर्गत धुसफूस निर्माण झाली आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती, तालुका खरेदी विक्री संघ, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असताना माजी आमदार कृष्णराव इंगळे किंवा प्रसेनजित पाटील यांनी बंद दरवाजाआड चर्चा न करता स्थानिक पदाधिकारी व कार्यकर्त्यांवर अन्याय केला आहे. आता स्वतःच्या फायद्यासाठी बंद दाराआड चर्चा केली जाते यावर सुद्धा काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे.
तर काँग्रेसच्या स्वातीताई वाकेकर आणि राष्ट्रवादीचे प्रसेनजीत पाटील या दोघेही एकत्र आहेत असे भासवून विद्यमान आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्यावर राजकीय दबाव तर निर्माण करीत नाहीत ना, असा सुद्धा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला आहे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.